शुभविवाह या मालिकेमध्ये आजच्या भागात फायनली ती टाकी खोलली गेलेली आहे, ज्या टाकीमध्ये रागिणीला टाकून हे दोघंजण निघून आलेले आहेत. ती टाकी खोलल्यानंतर आता एक वेगळीच घटना झाली. 17 वर्षापूर्वी किंवा 7 वर्षापूर्वी जे काही घडलंय ते सगळं अचानक प्रेक्षकांना बदललंय. हो, बदललंय. आणि त्याच्यातून आता जे काही बाहेर पडलंय त्यामुळे 7 वर्षापूर्वी नेमकं काय घडलं होतं ही आता एक गोष्ट कशी काय झाली किंवा 7 वर्षापूर्वी आपण जे काही समजतोय ते घडलंच नव्हतं, हे आकाश आणि भूमी यांच्या समोर आलेलं आहे. नक्की काय समोर आलंय, टाकी खोलल्यानंतर रहस्यमयी घटनांचा उलगडा कसा झालाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे तोपर्यंत आकाश आपला फोन शोधण्यासाठी आता हॉलमध्ये आलेला आहे, पण त्याचा फोन त्याला कुठेच दिसत नाहीये. त्यामुळे आकाश खूपच हायपर झालाय आणि तो अपूर्वाला विचारतोय, तू माझा फोन घेतलास का नाही, म्हणजे मला परत देण्यासाठी? अपूर्वा सांगते, नाही, मी जर बघितलाच नाही तुझा फोन तर मी कसा देईन. पण आकाशला डाऊट आलाय की अपूर्वानेच आपला फोन घेतलेला आहे. पण तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा सांगते, आकाश हा घे तुझा फोन. यावरती पौर्णिमाला आता आकाश म्हणतो, तुला माझा फोन कुठे सापडला? यावरती पौर्णिमा म्हणते, अरे बेसिंगच्या इथे, म्हणजे अथर्व वेंधळा आहे इथपर्यंत मला माहिती आहे, पण आकाश तू सुद्धा असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, नाही अपूर्वा, नाही ग, म्हणजे पौर्णिमा, हा फोन मी बेसिंगच्या इथे ठेवलाच नाही, मला नाही माहिती तो बेसिंगच्या इथे कसा गेला. यावरती आता पौर्णिमा सांगायला लागते, ठीक आहे, तुला आता हा फोन भेटलाय ना, हा फोन घे असं म्हणत ती आता तो फोन आकाशला देते. पण का कुणास ठाऊक आकाशला असं वाटतच नाहीये की हा फोन पौर्णिमाला भेटलेला आहे आणि तो सुद्धा बेसिंगच्या इथे. त्याला अपूर्वावरतीच डाऊट आलेला आहे, अपूर्वाच या सगळ्यामध्ये कारस्थानी आहे हे त्याला समजलंय आणि त्यानंतर तो आता वरती निघून गेलाय. पण त्यानंतर पौर्णिमा आता इकडे म्हणजे अपूर्वाला विचारायला लागते, काय ग, का तू आकाशचा फोन घेतला होतास? म्हणजे तुला माहिती आहे ना आकाश आणि भूमी या घरामध्ये त्यांचं स्थान काय आहे, आणि असं असताना तू त्या फोन घेऊन असं काहीतरी केलंच ना, हे पूर्ण चुकीचं होतं, मला नाही हे सगळं पटलंय. म्हणजे तू या घरात राहून त्यांच्यासोबत हे जे काही करतेस ना ते चुकीचं आहे. यावरती मग आता अपूर्वा सांगायला लागते, हे बघ, मी एक इन्स्पेक्टर आहे आणि इन्स्पेक्टरचं काम आहे इन्व्हेस्टिगेशन करणं आणि कोणत्याही बाबतीत काहीही असेल तरी इन्व्हेस्टिगेशन मी करणार, मी कोणत्याही बाबतीत हयगय करत नाही आणि म्हणूनच काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आता इन्व्हेस्टिगेशन करावीच लागते आणि मी ते करणार. मला ना म्हणजे रागिणी पटवर्धन यांच्या केसमध्ये काहीतरी लीड हवी आहे आणि ती लीड मला असं वाटते की आकाश आणि भूमी यांच्या इथूनच मला मिळणार आहे आणि त्याचसाठी मी हे सगळं करते. यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते, ठीक आहे, तू तुझं कर्तव्य करतेस इथपर्यंत ठीक आहे, पण तुला एक गोष्ट सांगू का, तू तुझं कर्तव्य करत असताना तू विसरती आहेस की तू या घरची सून आहेस, या घरची सून म्हणून सुद्धा तुझी काही कर्तव्य आहेतच ना, ती सुद्धा कर्तव्य तुला पार पाडणं आवश्यक आहे. त्यावरती अपूर्वा सांगते, हो, पण या सगळ्यामध्ये मला जो काही डाऊट आहे तो डाऊट जोपर्यंत क्लिअर होत नाहीये तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता मागे हटू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते, हो पण या घरात राहून आकाश भूमीच्यावरती संशय घेणं हे चुकीचं आहे. तुला या सगळ्यामध्ये बलदेवसुद्धा साथ देणार नाही ना कुणी साथ तुला देऊ शकेल, असं म्हणत तिने आता हे सगळं तिला सांगितलंय. पण प्रेक्षकांनो, या सगळ्यामध्ये पौर्णिमाचा पण कसा हात आहे हे हळूहळू पुढे आता एपिसोड जाईल तसं आपल्याला समजणार आहे. इकडे तोपर्यंत आकाश रूममध्ये आलाय आणि अपूर्वाची इतकी मजल वाढले की तिने माझा फोन घेतला असं तो म्हणायला लागलाय. तितक्यात तिथे भूमी येते, काय झालं, तू इतका डिस्टर्ब का आहेस? यावरती आकाश घडलेली घटना सांगतो. खरं तर मी फोन तिथेच ठेवला होता, तो फोन बेसिंगमध्ये जाणं शक्यच नाही आहे. मला तर असं वाटतंय की अपूर्वाने तो फोन घेतला होता, मग तिने तो फोन मला का नाही दिला, ती का म्हटली खोटं? यावरती भूमी सांगते, अरे तिने तुला जर का फोन दिला असता तर तुला डाऊट आला असता की ती आपल्या फोनचं इन्व्हेस्टिगेशन करते किंवा काहीही, म्हणून तिने हा पवित्रा घेतला असेल की फोन जिथे आहे तिथून टाकून दिला असेल, जेणेकरून तुला आता समजायला नको की हा फोन तिने घेतलाय. यावरती आकाश चिडतो आणि या अपूर्वाचं जरा अतीत चाललेलं आहे. आत्तापर्यंत या सगळ्या गोष्टी बाहेर चालू होत्या, पण आत्ता आत्ता ती आपल्या घरापर्यंत या गोष्टी घेऊन येते. मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. मला या सगळ्यामध्ये तिचा खूप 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 राग आलेला आहे. ती जे काही करते ना ते मला अजिबात, म्हणजे ही आत्तापर्यंत हे सगळं सगळं बाहेर करत होती, पण ही आता कारस्थानं आपल्या घरापर्यंत घेऊन आलेली आहे आणि त्यामुळे आता हिचा बंदोबस्त करायलाच पाहिजे. त्यावरती मग आता भूमी सांगते, मला काहीच कळत नाही आहे की आपण हे सगळं कसं करणार आहोत. म्हणजे तिच्या दिवसेंदिवस इतकी मजल वाढले की ती तुझा फोन घेऊन हे सगळं शोधते, म्हणजे आता तिला कसली भीतीच राहिलेली नाही आहे. नाही नाही आकाश, हे आपल्यासाठी धोक्याचं आहे. इकडे तोपर्यंत आता मात्र अपूर्वा रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती आता सगळा मागचा विचार करते की का बरं आता इकडे पौर्णिमाने माझी मदत केली असेल का, पौर्णिमा या सगळ्यामध्ये मला आता मदत करण्यासाठी आली असेल का, तिने खोटं बोललं असेल. आणि ते सगळा विचार करेपर्यंतच तिच्या मोबाईलवरती मेसेज आलेला आहे की तुम्ही आकाश आणि भूमीच्या बाबतीत जो निर्णय जो तू योग्य मार्गावरती आहेस, पण काही गोष्टी बंद दरवाजा आड असतात, योग्य जागेवरती योग्य झाकण उघडलं की सगळी उत्तरं सापडतील. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अपूर्वा बऱ्याच गोष्टींचा विचार करायला लागते, उलट सुलट उलट सुलट, आणि ती विचार करायला लागते की कोणतं झाकण, घरामध्ये कोणतं झाकण आहे का, घरामध्ये काही वस्तू आहेत का, घरामधल्या वस्तूंच्याबद्दल मला शंका मला दिलं जातं का, हे काय करू, कपाटाचं दार आहे का, कोणत्या रूमचं दार आहे का? ती एक न शंभर अनेक गोष्टींचा मनामध्ये विचार करते आहे, पण तिला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मिळत नाही आहे की हे दार कसलं म्हणायचं आहे किंवा हे दार कोणतं आहे. ती बराच विचार करत प्रेक्षकांनो बसलेली आहे आणि अचानकपणे मग आता तिला आठवतं की ज्या वेळेला आकाशच्या मीटिंगच्या वेळेला आपण त्याचा पाठलाग केला होता आणि त्यावेळेला आकाश आपल्याला त्या एक टाकीचं झाकण उघडताना दिसत होता. कदाचित हेच ते झाकण असू शकेल का? ज्या वेळेला मागचा मेसेज ती रीड करते त्याच्यामध्ये आलं होतं की मीटिंग आकाशची आहे पण फायदा तुझा होणार आहे, फॉलो कर त्याला. आणि तेव्हा फॉलो केलं असता आकाश ते झाकण उघडत होता आणि त्याच नंबरवरून हा दुसरा मेसेज आलाय. मग कदाचित हे इंटरकनेक्टेड असू शकतं का? या इंटरकनेक्शनच्या मध्ये आता काहीतरी आहे, मला तिथपर्यंत पोहोचलंच पाहिजे असा अपूर्वा विचार करते आहे. आणि ती आता लगेचच त्या मार्गावरील जिथे पाण्याची टाकी आहे त्याचं ते झाकण आहे आणि त्या झाकणाच्या एरियामध्ये त्याचं सर्च ऑपरेशन सुरू करण्यासाठी परवानगी घेण्याचे ठरवते. प्रेक्षकांनो, इथून आता पौर्णिमाची भूमिका आपल्याला दिसते आहे. पौर्णिमा या सगळ्यामध्ये काय वागतीये, कशी वागतीये किंवा पौर्णिमा या सगळ्यात काय इन्व्हॉल्व आहे हा शंका यायला लागलेली आहे. याच्याबद्दलचं सत्य समजलंय. इकडे पौर्णिमा आता निघालेली आहे आणि मानसी तिला म्हणते, पौर्णिमा आज कुठे निघालीस तू? आज तर तुझी सुट्टी असते ना? पौर्णिमा म्हणते, अगं तुला माहिती आहे ना मी आज सत्संगला जाते म्हणून, म्हणजे सत्संगच्या इथे आता मी चाललेली आहे दरवेळेप्रमाणे. मानसी म्हणते, हो माहिती आहे मला तू सत्संगला चाललेस ते, ठीक आहे, काहीतरी खाऊन घे ना. भूमी सांगते, हो पौर्णिमा. पौर्णिमा सांगते, नको जरा मला उशीर झालाय, मी आत्ता काही खात बसले तर तिकडे गेल्यावरती उशीर होईल. असं म्हणत पौर्णिमा तिकडून धावत पळत निघालेली आहे. त्यानंतर मानसी भूमीला सांगते, ताई मला ह्या अपूर्वाचं वागणं काही पटत नाहीये. म्हणजे बघ, आपण त्यांची कोणतीही चौकशी केली नाही, इन्व्हेस्टिगेशन केलं नाही, काही काही केलं नाही आणि डायरेक्ट आपण त्यांना आता इकडे म्हणजे आपल्या घरचं मानून चाललोय. तुला समजतंय ना? भूमी सांगते, तुला काय समजवायचं याच्यातून मला काही कळत नाही की तुला काय सांगायचं आहे ते. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, इकडे मानसी सांगायला लागते, ताई हे बघ, काल आपण सगळ्यांचे फोटो काढले, फंक्शनचे फोटो काढल्यानंतर मग आता मी विचार केला की सोशल मीडियावरती मी हे फोटो टॅग करते. ज्या वेळेला मी सोशल मीडियावरती हे फोटो टॅग करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला काय घडलं तुला माहिती आहे, मी बाकी सगळ्यांना तर टॅग केलं, पण हे टॅग करत असताना मला सोशल मीडियाच्या एकाही अकाउंटला किंवा एकाही साईटवरती अपूर्वा कुठेही दिसली नाही. यावरती भूमी म्हणते, अगं तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे ना, नसेल तिला आवडत सोशल मीडियावरती फार ॲक्टिव्ह व्हायला. यावरती ती म्हणते, नाही पण आपल्याला तिच्याबद्दल काहीच कसं माहिती नाही आहे, बलदेवदादांनी जेवढं सांगितलं तेवढंच माहिती आहे. तू मला एक गोष्ट सांग, म्हणजे आता हिला कोणतेही मित्र, परिवार किंवा नातेवाईकसुद्धा नाही आहेत, म्हणजे मित्रपरिवारसुद्धा नाही आहे की ज्यांच्याकडून आपल्याला अपूर्वाबद्दल काही माहिती कळू शकेल की ती अनाथ आहे किंवा काहीही, तसं काहीही आपल्याला कळलेलं नाही आहे. तू विचार कर ना, म्हणजे जर का ही अनाथ आहे तर मित्रमैत्रिणी तरी असू शकतात, पण कोणत्याही प्रकारे हिच्या कोणत्याही मित्रमैत्रिणी किंवा हिचा भूतकाळ आपल्यासमोर येतच नाही आहे. यावरती भूमी म्हणते, तू जास्त विचार करत बसू नकोस, कारण कसं आहे ना, उगाच स्वतःला त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे, सोडून दे, आपण या सगळ्याचा विचार नको करूया. असं म्हणत तिने जरी मानसीला समजवलेलं असलं की आता तू ह्याचा विचार करू नकोस, पण तरीसुद्धा भूमीच्या डोक्यामध्ये आता एक गोष्ट चालली की मानसी जे काही बोलते ते बरोबर बोलतीये, म्हणजे तिला आता जे काही सांगायचं आहे ते बरोबर आहे, म्हणजे मी तिच्यासमोर हे बोलू शकत नाही आहे, पण मला या सगळ्याची खबरबात आहे, मला समजलेलं आहे की बरोबर आहे, अपूर्वाच्या घरचं कुणीच आलं नाही ना मित्रमैत्रिणी आले, काहीतरी गडबड आहे, अपूर्वाचा भूतकाळाच्या बद्दल माहिती काढायला पाहिजे. इथेच भूमीला पहिल्यांदा क्लिक झाले. पण हे सगळं होत असताना तोपर्यंत मात्र आता इकडे दुसरी गोष्ट सुरू झाली. आपल्याला पौर्णिमाचं खरं रूप समोर आले. पौर्णिमा ज्या वेळेला सत्संगच्या नावाने बाहेर पडले त्यावेळेला तिकडे आला एक पिऊन आणि मॅडम आजच्या आज तुम्हाला आश्रमात यावं लागेल असं म्हणायला लागलाय. त्यावरती पौर्णिमा म्हणते, आज तर माझा ऑफ असतो, आज कसं काय मी आश्रमात येणार? यावरती तो म्हणतो, मॅडम खरं तर एक गोष्ट सांगू का, म्हणजे आज सगळ्या मुलांना वॅक्सिनेशन द्यायचं आहे आणि त्यामुळे तो आजचाच दिवस आहे की ज्या दिवशी वॅक्सिनेशन कंप्लीट झालं पाहिजे आणि म्हणूनच तुम्हाला बोलवले. यावरती पौर्णिमा म्हणते, असं काय करतोयस, पण आज माझा ऑफ आहे. यावरती तो म्हणतो, पण वॅक्सिनेशन दुसरं कोणी देऊच शकत नाही ना, तुम्हालाच ते द्यायचं आहे. यावरती ती म्हणते, एक काम कर. ती त्याला आता नोटांची एक गड्डी देते, तो ती गड्डी घेतो, दुसरी गड्डी देते, तो सुद्धा गड्डी घेतो. आणि आता ती सांगायला लागते, आत्ता जमेल मुलांना वॅक्सिनेशन देणं, आज मला खूप महत्त्वाचं काम आहे, तुम्ही वॅक्सिनेशन देऊन घ्या. असं म्हणत पौर्णिमाने त्याला पैसे दिलेत आणि तो माणूस आता पैसे घेऊन वॅक्सिनेशन करायला तयार झाला आहे. आणि इकडे पौर्णिमा विचार करते, नाही आजच्या दिवसाला काहीही झालं तरीसुद्धा मी कुठेही जाऊ शकत नाही आहे, मला या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट करायला पाहिजे आणि ते म्हणजे आजचा दिवस वाया घालवून चालणारच नाही, असा ती विचार करते. आणि त्यानंतर मग आता ती निघालेली आहे. इकडे तोपर्यंत अपूर्वाने आपल्या कॉन्स्टेबलला कॉल केला आहे. कॉन्स्टेबलला कॉल करून अपूर्वा सांगते, ती पाण्याची टाकी आहे बघा, त्या टाकीच्या आपल्या इकडे एक सर्च वॉरंट काढा, म्हणजे तिथे आपल्याला काहीही झालं तरी आता सर्चिंग करण्यासाठी वॉरंट मिळालं पाहिजे. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे तो हवालदार सांगतो, तुम्ही चिंता करू नका, त्या ठिकाणचं वॉरंट तुम्हाला मिळून जाईल. यावरती ती सांगते, हे सगळं गुप्त राहिलं पाहिजे, कुणालाही काही कळता कामा नये, आपल्याला तिकडे सर्च ऑपरेशन सुरू करायचं आहे. आता नेमकं हे सगळं भूमीने ऐकलेलं आहे प्रेक्षकांनो, आणि भूमीच्या पायाखालची जमीनच हादरली. म्हणजे ही अपूर्वा इतकंच करून थांबलेली नाही आहे, तर हिची मजल इतकी गेलेली आहे की आता ही आपल्याला अडकवायला निघाली. बरं, हे सगळं चालू असताना भूमी इतकी घाबरते की तिला काय बोलावं कळत नाही आहे. धावत पळत ते रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आकाश तिला म्हणतोय, काय झाले भूमी, तू इतकी का घाबरलेस? त्यावरती भूमी दार लावायला सांगते. दार लावल्यावरती मग आता भूमी सांगते, आकाश मी आत्ता अपूर्वाच्या खोलीत गेले होते. ज्यावेळेला अपूर्वाच्या खोलीत गेले त्यावेळेला ती आता त्या टाकीच्या इथलं सर्च वॉरंट करायला सांगते. यावरती आकाश म्हणतो, काय? यावरती ती सांगते, हो. आणि एकदा का ते टाकीचं सर्च वॉरंट निघालं किंवा टाकीच्या इथलं झाकण निघालं की काहीही उपयोग होणार नाही आहे. मग जर का सत्य समोर आलं तर आपल्याला कोणीही वाचवू शकणार नाही. त्या टाकीमधली आत्याच्या बॉडीचं सत्य समोर आल्यावरती काय करायचं? यावरती आता इकडे आकाश म्हणतो, मला असं वाटते की या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त बलदेवच आपली मदत करू शकेल. एक काम करूया, आपण आता बलदेव दादाला फोन करूया. ते दोघंजणं बलदेवला कॉल करतायत, पण बलदेव खूप मोठ्या कॉन्फरन्समध्ये अडकलेला आहे आणि त्यामुळे तो काही फोन उचलू शकत नाही आहे. आणि मग मात्र आकाश म्हणतो, बलदेव मोठ्या कॉन्फरन्समध्ये अडकला आहे आणि बहुतेक आता आपल्याला त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट होणं शक्य नाही आहे. यावरती भूमी सांगते, आकाश आता काय करायचं आहे? मला तर काहीच कळत नाही आहे. आत्ता जर का त्या टाकीपाशी ती पोचली, त्यातलं झाकण काढलं तर आपलं सगळं भांडं फुटून जाणार. आकाश म्हणतो, थांब भूमी, एक काम करूया, मी त्या टाकीच्या म्हणजे त्यांचं सर्च चालू असताना तिकडे आजूबाजूला राहण्याचा प्रयत्न करतो, तू चिंता करू नकोस, काहीतरी मार्ग निघेल. भूमी म्हणते, नाही आकाश, संपलं सगळं, सगळं संपलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता भूमी सांगायला लागते, नाही, आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. प्रेक्षकांनो, इथेच पौर्णिमाचा खरा चेहरा समोर आलेला आहे. म्हणजे आता पौर्णिमा हातामध्ये मोबाईल घेते आणि त्या मोबाईलमध्ये तिनेच तो मेसेज अपूर्वाला केला आहे. याच्या आधी जो काही केला होता की तो कॉन्फरन्ससाठी चालला आहे आणि कॉन्फरन्ससाठी चालला आहे त्याचा फॉलो कर, तुला महत्त्वाची लीड मिळेल, हा पण मेसेज तिचा आहे आणि आत्ता काल केलेला मेसेज पण तिचा आहे. याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली की पौर्णिमाला या सगळ्याबद्दल माहिती आहे. पौर्णिमाने त्या टाकीचा ॲड्रेस दिला आहे म्हणजे पौर्णिमाला या सगळ्याबद्दल अजून काहीतरी माहिती आहे. पौर्णिमाला रागिणीचं सत्य माहिती आहे, पौर्णिमाला आकाशभूमी त्या रात्री तिकडे गेले होते ते सत्य माहिती आहे आणि पौर्णिमाच ह्या सगळ्या खेळाची मास्टर माइंड आहे. बरं, हे सगळं होत असताना पौर्णिमा मास्टर माइंड आहे ही गोष्ट आपल्या तर लक्षात आलेली आहे, पण आकाशभूमीच्या अजून लक्षात आली नाही. इकडे भूमी विचार करते, आकाशने काहीही खाल्लेलं नाही आहे, या गडबडीमध्ये त्याच्यासाठी काहीतरी बनवते. म्हणून ती काहीतरी बनवत असताना अपूर्वा येते आणि साखरेचा हे हिसकावून घेते. आता साखर खाणं तुम्ही दोघांनी सुद्धा बंद करा, कारण कसं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये इतके कठीण प्रसंग आता येत जाणार आहेत ना, कडू प्रसंगांची आता तुम्हाला सवय करून घ्यायला पाहिजे. आणि त्याचमुळे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्हाला कडू ह्याची सवय करा, गोड तुम्ही दोघांनीसुद्धा बंद करा. आणि त्यावरती आता इकडे लगेचच विचार करायला लागते भूमी, हिचा कॉन्फिडन्स तर नेक्स्ट लेवलला आहे आणि भूमी काही बोलत नाही, कारण आत्ता खऱ्या अर्थाने तिच्या आता म्हणजे इन्व्हेस्टिगेशन सुरू होणार असते. अपूर्वा तिकडून निघून गेलेली आहे. भूमी सांगत आहे तिला की कसं आहे, तू इतकी जी उन्मत्त वागतेस ना, ती तुला असं वागण्यासाठी मुळातच फॅमिली नाही आहे तुझी आणि त्यामुळे तू हे सगळं वागतेस. फॅमिलीचं काय असतं तुला माहीत नाही आहे. तोपर्यंत इकडे आता लगेचच कॉन्स्टेबल फोन करून तिला बोलवून घेतो. तिकडचं खणणं सुरू होतं. खणल्यावरती तिकडून आतून एक सापळा निघालाय. सापळा निघाल्यावरती अपूर्वा विचार करते, सापळा म्हणजे इथे कोणीतरी जिवंत व्यक्तीला गाडलं गेलंय खूप वर्षापूर्वी. आकाश लपून छपून हे बघतोय. रागिणीचा सापळा तर समोर आलाय, पण आता अजून भयंकर काय सत्य समोर येणार पाहणं रंजक ठरणार.